New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयुक्त तथा प्रशासन पल्लवी पाटील यांच्या निर्देशानुसार विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने गुरुवार दिनांक 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय दिनच्या निमित्ताने बुधवारी दिनांक 25 जून रोजी इचलकरंजी महानगरपालिका, अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी, केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने अलायन्स हॉस्पिटल येथे शहर आणि परिसरातील दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, अलायन्स हॉस्पिटलचे डॉक्टर समुवेल भंडारे, आयेशा राऊत, इचलकरंजी केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संतोष पाटील, सेक्रेटरी शहाजी राणे, शीतल कांबळे, सुनील पाटील इत्यादी उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचा लाभ शहरातील जवळपास 60 दिव्यांगांनी घेतला असून या आरोग्य शिबिराचं आयोजनाकरिता वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार आणि समाज विकास अधिकारी सुनील शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतलं. इचलकरंजी महानगरपालिकेकडून दिव्यांग नोंदणीकरिता अर्ज दाखल करून घेण्याचे कामकाज शनिवारी दिनांक 28 व रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत सुरू राहील. याची दिव्यांग लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे.